मालवलेला दिवा भाग 6. व्यवसायाने डॉक्टर भालेराव हे मानसोपचार तज्ज्ञ अर्थात सायकॅट्रिस्ट होते. डॉक्टर भालेराव यांनी गेली 40 वर्षापासून आपली प्रॅक्टिस ठेवली होती. मानवी वर्तणुकीत बदल होण्यामागे त्याचा खरा सूत्रधार हा मेंदू नावाचा अवयव असतो हे त्यांना फार रोमांचक वाटायचं. सेपियन्सचा हा अवयव प्रमाणाने लहान 500 ते 600 घनसेमी आहे, तरी देखील याच्यात किती माहितीचा साठा आहे. ज्याप्रमाणे ब्रह्मांडाच्या जंजाळाची गुंतागुंत आहे, तशीच मानवी मेंदूच्या रचनेत देखील न्यूरॉन्स अर्थात संदेश वहन करणाऱ्या सेल्सची भरमार आहे. काही जैव आणि भौतिक विज्ञान तज्ज्ञांचं कल्पित आणि वादग्रस्त म्हणणं हे देखील आहे की मानवी मेंदू आणि ब्रह्मांडाची रचना यात फक्त काही टक्क्यांचा फरक आहे. असो, याच जंजाळात गुंतून त्याचा अभ्यास करण्याचं खूळ मात्र या वेड्या डॉक्टरांना, माफ करा, डॉक्टर भालेराव यांना लागलं होतं. मानवी मेंदू गूढ आहे असे दावे करण्यामागे एक सपशेल कारण आहे. आजतागायत मानवी वागणुकीत घडत आलेला बदल त्याच्या उत्क्रांतीच्या इतिहासात दडलेला आहे. उत्क्रांती दरम्यान मानवांना कल्पना नव्हती की पुढे येणारे हजारो वर्षांमध्ये तो इतकी प्रगती करेल. हे सर्व त्याच्या मेंदूच्या बळावर तर घडूनच आलं. जिज्ञासेच्या घणाचा घाव तोच या बंद दारावर घालणार आहे आणि विज्ञानाची अशी चौकट ओलांडणार आहे जेथे तो आज कल्पना केलेल्या गोष्टी अस्तित्वात उतरणार आहेत. हे मानवाच्या मेंदूचे गूढ आहे. तो स्वतः जाणकार नाही आहे की हा मेंदू पुढे काय काय आविष्कार घडवून आणेल. परंतु हे झालं जैविक आणि बौद्धिक. प्रकाशाकडे पाहत राहिलं आणि अंधाराकडे पाठ केली तर अंधार नष्ट होत नाही. डॉक्टर भालेराव यांनी हजारो पेशंट पाहिले असतील. दुहेरी व्यक्तिमत्व, स्क्रिझोफेनिक, सायकॉटिक, डिप्रेस्ड, हॅलोजेनिक. पण या सर्व डॉक्टर नेहमी एक चॅलेंज शोधत आले. दरवाजा उघडला. आत येऊ का भालेराव? डॉक्टर सर्जेराव केबिनच्या दारात उभे होते. दोघांचे वय सारखेच, दोघेही 60च्या आसपास होते. डॉक्टर, तुम्ही एवढी औपचारिकता बाळगणे शोभून दिसत नाही तुम्हाला. या, आत या. डॉक्टर भालेराव आपल्या कुशनच्या खुर्चीत बसून होते. गौरवर्णी, डोक्यावर चंदेरी केशतारा, ओठांवर शुभ्र पांढऱ्या मिशा, अंगकाठीने जराशे कृश, पण डोके मोठे होते. डॉक्टर नेहमी म्हणायचे, नक्की होमोसेपियनच आहे मी की मोठ्या डोक्याचा निअँडरथल. समोरच काचेचा एक डेस्क होता. मागे पडदे लावलेल्या खिडक्या होत्या. शेजारीच पेशंट बसण्यासाठी काउच होता. डॉक्टर सर्जेराव आतमध्ये आले आणि सोफ्यात बसले. काय घेणार, चहा की कॉफी? कॉफी ठीक राहील. काय मग सर्जेराव, असे अचानक काय येणे केले? मी येणारच होतो की व्हिजिटला 2 दिवसांनी.
काल माझ्याकडे एक पेशंट आली होती. हाय फीवर होता, ब्लड प्रेशर देखील हाय होतं आणि डोळेही जरा पांढरे पडले होते. जरा घाबरली होती ती. तिला घेऊन तिच्यासोबत एक ओळखीचा व्यक्ती आला होता. डॉक्टर भालेराव लक्षपूर्वक ऐकत होते. तिनं आपल्या नवऱ्याला गमावलंय असं तो सांगत होता. अपघात तिच्या डोळ्यांसमोर घडला असं त्याचं म्हणणं आहे. ट्रॉमा केस मी समजू शकतो, पण भीती आणि ट्रॉमा यामध्ये फार तफावत आहे हेही मला कळतं. डॉक्टर, उदाहरण माझेच घ्या. माझ्या डोळ्यादेखी माझ्या मुलाचा अपघात झाला होताच. तो मला त्याच्या मृत्यूपश्चात देखील दिसायचा. हो, म्हणूनच तुम्ही माझी भेट घेतली आणि आज बघा आपण किती प्रगती केली आहे. तुमचा तो भास, भ्रम दूर केला की नाही? मुळात आपण त्याला भास नाही म्हणू शकणार. त्याच्याशी तुमच्या भावना जोडलेल्या होत्या. तुम्हाला होणारे हे हॅल्युसिनेशन होते. काही काही घटना अशा घडल्या होत्या ज्या मी स्पष्ट करू शकत नाही भालेराव. त्याचं अस्तित्व मला जाणवायचं. मला माझा मुलगा दिसायचा. डॉक्टर सर्जेराव, मी रॅशनल विचार करत नाही. ते माझ्या व्यवहारात बसत नाही, तुम्ही जाणता. मला पेशंटची व्यथा जाणून घेण्यासाठी त्याच्या प्रत्येक शब्दाला समजून स्वीकारून त्याचा विश्वास संपादन करावा लागतो. हां, ही बाब वेगळी आहे की माझ्या या व्यवहाराबाहेर माझी स्वतःची एक शोधयात्रा सुरू आहे, ज्यामध्ये मी चाकोरीबाह्य घटकांचा शोध घेतोय. डॉक्टर, तुम्ही मला कोड्यात टाकू नका. स्वीकार करा, मान्य करा की तुम्ही पॅरासायकोलॉजीचा संशोधन करताय. तुम्ही देखील माझ्यासोबत माझा अनुभव पाहिला आहे, घेतलाय तो अनुभव तुम्ही. तुम्ही त्या हलत्या निर्जीव वस्तू पाहिल्या होत्या, अनुभवल्या होत्या. माझ्या संमोहन भीतीमधून तुम्हीच मला बाहेर काढलंय. तेव्हा त्या खिडकीची फुटलेली काच आठवतंय ना तुम्हाला? डॉक्टर सर्जेराव यांच्या या विधानावर डॉक्टर भालेराव काहीसे विचारात पडले. हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, मी मान्य करतो. चालू आहे माझा पॅरासायकोलॉजीचा स्टडी, पण त्यातून काही साध्य होत नाही आहे मला आणि मला समाधानही मिळत नाही आहे. माझ्या पारड्यात अविश्वासाचे ओझे अधिकाधिक वाढत जात आहे, जे मला नको आहे. मला ठोस पुरावा हवा आहे. ठीक आहे, ऐका मग. कधीकाळी माझी ही अवस्था तशी झाली होती जशी काल आलेल्या त्या बाईची झाली होती. जेव्हा पहिल्यांदा मला माझा मेलेला मुलगा समोर दिसला तेव्हा मला देखील भीती वाटली होती. मला खात्री वाटते आहे की या बाईचा अनुभव देखील माझ्याप्रमाणे वेगळा आहे. मी मुळात आज इथं माझं सेशन संपवण्यासाठी आलो होतो, परंतु काल आलेल्या त्या युगलाने मला पुन्हा भूतकाळाची पाने उलटायला मजबूर केलंय. मग यावर तुमचं म्हणणं काय आहे? डॉक्टर, ती जेव्हा क्लिनिक सोडून गेली एक अशुभ संकेत मला मिळाला. देवघरातील दिवा कधी नव्हे तो विझला.
डॉक्टर भालेराव शांत बसून ऐकत होते. या विश्वाच्या कालगणनेत एक समांतर काळ चालतो आहे डॉक्टर, जो तुमच्या माझ्यासारख्या सामान्य मनुष्याच्या विचारापल्याड वाहतोय. जर तुम्हाला संशय आहे, शंका आहे, तर मग मी त्या शंकेचं निरसन करून द्यायला तयार आहे. मी तिची भेट घेईन, पण ते फक्त एक ऑब्झर्वेशन असेल. अभ्यासू वृत्तीने मी रुग्ण हाताळेल. पण एक प्रश्न येथे उरतो तो हा, तुम्ही एका परक्या रुग्णासाठी एवढं तळमळत का आहात? डॉक्टर, जसा तुमचा विज्ञानावर आणि तुमच्या शास्त्रावर विश्वास आहे, तसाच माझा मन, मेंदू आणि बुद्धी चालवणाऱ्या या आत्म्यावर विश्वास आहे आणि त्या परमशक्तीवर माझी श्रद्धा आहे. मी जे अनुभवलं ते या मुलीने अनुभवू नये एवढीच माझी भावना आहे. क्रमशः. मित्र हो, आजचा भाग आपल्याला आवडला असल्यास कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि माझा चॅनल हॉरर हिवरेकरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.